सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात पंढरपूर पोलिसांनी एक मोठी कारवाई करत तीन तोतया डॉक्टरांना अटक केली असून हे लोक वैद्यकीय डिग्री नसताना उपचार करत होते. 29 ऑगस्ट 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलिसांना माहिती मिळाली की काही लोक डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत, मात्र त्यांच्याकडे वैद्यकीय डिग्री नाही. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी मोजे रोपळे गावात छापा टाकला. यामध्ये तीन संशयित व्यक्ती पकडण्यात आले असून पोलिसांनी आरोपीची विचारपूस केली असता त्यांची नावे गोविंद देवी रामा प्रजापती, वय 26 वर्षे, राहणार राजस्थान, जहीर खान, वय 22 वर्षे, हरियाणा येथील रहिवासी आणि आसिफुद्दीन मोहम्मद हे राजस्थान अशी होती. या तिघांनी स्वतःला डॉक्टर म्हणून ओळखले होते, पण त्यांच्याकडे कोणतीही वैद्यकीय डिग्री किंवा प्रमाणपत्र नव्हते. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातील सामानाची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणावर औषधीची बाटली, इंजेक्शन आणि इतर उपचार साहित्य जप्त करण्यात आले. हे सर्व साहित्य लोकांना फसवणूक करून दिले जात होते. पंचनाम्यानुसार हे सर्व साहित्य पोलिसांनी जप्त केले असून तिन्ही आरोपींना अटक केली आहे.